गुड न्यूज आहे का पंधरा ऑगस्ट?
नाही, आज आपण काल पंधरा ऑगस्ट च्या माझ्या भाषणामध्ये माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर आणि हे अभियान आपण हातामध्ये घेतलं आहे आणि एक वर्षाचं हे अभियान आहे. आणि या अभियानाच्या अनुषंगानं स्वच्छ आणि सुंदर सोलापूर करण्याच्या दृष्टीनं नेमकं काय आपल्याला करता येईल आणि काय करायला लागेल, सध्याची परिस्थिती काय आहे, याच्यामध्ये आणि काय करायला लागेल आणि प्रत्यक्ष जमिनीवर या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करताना नेमकं काय करायला लागेल, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासंदर्भातली आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं खूप चर्चा आमची झाली. लोकप्रतिनिधी सोबत होते आमचे सगळे, बापू आहेत, कोठे साहेब आहेत, आयुक्त होते आणि आम्ही होतो. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःचं मत या ठिकाणी मांडलं. काही सजेशन आहेत, काही आणखीन काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. आता या सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करायचा आज विषय नाही आहे, पण या संदर्भात पूर्वतयारी म्हणून आपण आज या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. महापालिकेनं काय प्रेझेंटेशन तयार केलेलं होतं, त्या प्रेझेंटेशनवर आम्ही काही तितकंसं अजून समाधानी नाही. त्याच्यामध्ये आणखीन महापालिकेनं काय केलं पाहिजे या संदर्भात आज आमची चर्चा झाली, तशा सूचनाही दिलेल्या आहेत. आणि आठ दिवसांनी आम्ही पुन्हा बसायचा निर्णय घेतलेला आहे की जे आम्हाला अपेक्षित आहे त्या अनुषंगाने एक प्लॅन तयार करून म्हणून तो प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी नेमकं काय यंत्रणा लागतील, कशा पद्धतीने पुढे जायचं याचा विचारविनिमय आजच्या बैठकीत झाला.
घंटागाडी वगैरे नाही.
हिप्परगा तलाव हिप्पर.